तर आज आहे सोमवार आणि सोमवारच्या दिवशी असतो माझा उपवास आणि उपवासाच्या दिवशीचं माझं पूर्ण दिवसाचं रुटीन तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ हा एंडपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर करायला पण विसरू नका. तर आजची बघा सकाळची पूजा मी छान अशी करून घेतलेली.
हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मजेत असणार. तर आता आजचा वार आहे सोमवार आणि सोमवारच्या दिवशी माझा असतो उपवास आणि आज क्रिसमस पण आहे. तर मी आज मस्त अशी पूजा वगैरे करून घेतलेली आहे आणि आता करून घ्यायचं आहे मला थोडंसं पाणी वगैरे प्यायचं आहे सकाळपासून. तर आता टाईम झालेला आहे 10 आणि माझी पूजा वगैरे झाली सर्व. थोडं उशीर उठलेली, उशीर झाला म्हणजे कारण की रात्री उशिरा झोपलो म्हणलं ना तर सकाळी जाग येत नाही लवकर, तरी पण झोप पूर्ण झालेली नाही आहे. तरी चला आता काय नाही. आणि सकाळी कसं तर माझा सोमवारचा हा रेग्युलरचा उपवास असतो आणि आता सकाळपासून मी काहीच घेतलेलं नाही आहे, तोंडात पाणीसुद्धा नाही. तर आता मी पिते, देवपूजा वगैरे झाल्यानंतर ना मग मी पित असते. तर चला आता मी पाणी वगैरे पिऊन घेते, थोडं गरम पाणी करते आणि त्यानंतर ना तुम्हाला ह्याच्या पुढचं रुटीन शेअर करते. तर ब्लॉगर कंटिन्यू बनवून राहा.
तशी तर मला सवय आहे सकाळी उठल्या उठल्या बिना ब्रश करता पाणी प्यायचं, पण ज्या दिवशी उपवास असतो त्या दिवशी पूजा वगैरे सर्व गोष्टी केल्यावरच मी पाणी वगैरे पित असते.
तर चला आता एक ॲपलचा ज्यूस बनवते मी आणि पाणी पिऊन मला झालेलं आहे आता एक 20 मिनटं तर झालेले आणि आता एक छोटासा ॲपल एक राहिलेला आहे, त्यामुळे चला म्हणलं ज्यूस पिते. आणि कसं आता हे खायला गेलं तर एवढं पुरणार नाही, त्यामुळे ज्यूस बनवलं ना थोडंसं काहीतरी पिल्यावर एनर्जी वाढतं, त्यामुळे मग हे खाणार आहे. चला ज्यूस बनवून दाखवते तुम्हाला ह्याचं मी कशा प्रकारे बनवते.
तर ॲपलचा ज्यूस हे मी कधी पण म्हणजे एक तर साखरेमध्ये बनवते आणि एक तर गुळामध्ये. तर मी आज गुळामध्येच बनवते आहे आणि उपवासाच्या दिवशी मी खूप प्रयत्न करते की आपण हेल्दीच गोष्टी खायला पाहिजे आणि साखर वगैरे मी जास्त करून घेत नाही. आणि सकाळच्या टायमाला तर मी चाय पण नाही घेतलेला आणि चाय मला निस्ता कधीच पिऊ वाटत नाही, पण आता 1-2 दिवसापासून गुळाचा करते म्हणून निस्ता पिते, नाही तर ते पण नाही पित, नाही तर गॅस बनतो पोटात. आणि त्यानंतर बघा मी काय नाही त्यात काजू आपलं ज्यूसमध्ये बदाम टाकलेले, तुमच्याकडे काजू असेल तर काजू पण टाका. आणि त्यानंतर ना त्यात थोडं दूध टाकलं, पण सर्वात पहिलं आपल्याला काय करायचं आहे, गूळ, ॲपल आणि बदाम हे वाटून घ्यायचं आहे जेणेकरून ते बारीक होईल. आणि त्यानंतर ना दूध टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर तेवढं मिक्स करून घेतलं आणि मी थोडंसंच केलं आणि जास्त पातळ केलं नाही ज्यूससारखं, थोडंसं असं घट्टच ठेवलं जेणेकरून खायला येईल. तर खूप छान झालेलं आणि खूप छान लागत होतं. मयंकलासुद्धा खूप आवडलं. आणि हे बघा असं एकदम मस्त असं जाडसर केलेलं. तर तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा उपवासामध्ये.
कसं आहे मयंक, कसं आहे? छान आहे. ॲपल एकच होता रे आरव.
तर दुपारचा टाईम झालेला आणि पोरांकडे मोबाईल असल्यामुळे मला काय पूर्ण शूट करता आलं नाही शाबूचा व्हिडिओ. आणि साबुदाणा कसं सर्वांना येतंच ॲक्च्युली. आणि इथं मी माझ्यासाठी केलेलं तिखट आणि पोरांसाठी केला होता मी सप्पक, कारण की ते तिखट खात नाही. आणि मी उपवासाच्या दिवशी बघते की तिखटच.
तर मी झोपली होती, मयंकला झोप सुद्धा नाही येत, काय नाही, फक्त मोबाईल बघत बसला होता ना मयंक तू. आणि त्याचा दादा मस्त झोपून घेतला आणि ह्याला झोप येत नाही, काहीच येत नाही बाबाला. आणि आता हे माझ्या मागं लागलाय मला दूध बिस्किट दे म्हणून ना मयू. तर चला आता किती वाजलेले, 3:30 वाजले.
तर मी चाय 5 वाजता करून घेतलेला आणि मस्त असं गुळाचा चाय केलेला अद्रक वगैरे टाकून.
तर आता संध्याकाळचे 5 वाजलेले आणि चला आता चाय घेऊया, छान लागतोय. आणि उद्या आहे आपलं गुरुदत्त जयंती उद्या, तर बघूया उद्या माझ्याकडनं कशी सेवा होती काय होती. तर आता चाय वगैरे पिऊन झाल्यावर भांडे वगैरे घासायचे, किचन आवरायचे, मला कपडे घेऊन यायचे वरून. तर चला ब्लॉगर कंटिन्यू बनवून राहा. तर चला आता वरी आणि कपडे वगैरे काढून आणूया. आणि चला तुम्हाला आज मी ना एरोप्लेन दाखवते, एकदम खालून जात असतं आमच्या इकडून, एकदम खालून. आणि परत कसं आहे एअरपोर्ट इथून ना फक्त एक 1.5 ते 2 किलोमीटर असेल ते ह्या साईडला, मागच आहे, जास्त लांब पण नाही आहे. तर एरोप्लेन इतके खालून जाताना आणि इतका आवाज असतो ना, काय सांगायला नको. तर बघू मी 2-5 मिनटं थांबते, आले तर ठीक, नाही आले तर मग बघू नंतर ना. तर आता चला पहिला कपडे वगैरे काढून घेते मी. तर कपडे बघा माझे सुकत आहे इकडं आणि इथं, चला काढून घेते मग बोलते. तर एरोप्लेन इथून असं वरून वरून होऊन असं वरी जात असतं, तिथपर्यंत गेलं ते. आता एकदम गायब पण झालं. काय होतं मया? एरोप्लेन? तू काय खातो? पोंगा खातो? तिखट आहे नाही? तिखट तर भात जात नाही आणि ही बरोबर तिखट चाललंय तुला एवढं मसालेदार. हा रे हुशार, ऐ हुशार.
तर विमान दाखवायचा एकच उद्देश होता की लहानपणी होतो तेव्हा तर इतकं वरी राहायचं तरी पण इतकं म्हणजे ना त्याला आपण बाय कर हे कर, पण आता इतकं जवळून जातं तरी पण काहीच वाटत नाही. तर बघा असा डिफरन्स असतो लहानपणी मोठ्यामध्ये. <laughs> लहानपणी काय वेगळीच मजा असती. आणि त्यानंतर ना खाली आल्यावर बघा मी भांडे वगैरे घासून घेते आहे. आणि संध्याकाळचे 6:30 वाजले होते बघा. आणि गॅस काय इतका घाण झाला नव्हता, कारण की आज फक्त साबुदाणा केलेला, त्यामुळे स्वच्छच होता. मग त्याला एक कपडा मारला, कारण की अजून स्वयंपाक पण करायचा होता माझा. आणि आज मस्त अशी तुम्हाला मटर पुलाव माझ्या पद्धतीने मी कशी करते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्याबरोबर शिरा करणार आहे. आणि जास्त कसं मी रेसिपी जास्त असं हॅवी जेवण करणार नाही आणि मला काही इतकी भूक पण नाही आहे, त्यामुळे.
अरे मयंक, का रे असं केला बाळा? एवढं चांगलं दिसत होतं सर्व, तू पेपर वगैरे सर्व फाडून टाकला. असं का करतो रे मयंक तू? सर्व घरात कचरा.
तो मयंकला सांगायलाच नको, मयंकने खूप त्रास देत असतो दिवसभर. आणि इथं बघू शकता मस्त आज दिव्यामध्ये बघा कसं फूल आलंय. तर मला आज नाही तर दररोज येत असतं बघा, दररोज एक दिवस जात नाही. तर आज म्हटलं तुमच्यासोबत ही गोष्ट पण शेअर करू. तर बघू शकता किती छान असं फूल आलेलं आहे आणि तिन्ही बाजूने आणि त्या फुलाचं डायरेक्ट असं दिव्यामध्ये पण प्रकाश पडत होता, तर खूप छान वाटत होतं. आणि त्याच्या मागं पण काहीतरी लॉजिक आहे बघा, की देवापर्यंत आपली पूजा अशी पोचते असं काहीतरी आहे पुढं. <laughs> तर खूप भारी वाटत होतं मला तर. आणि त्यानंतर ना मी आता घेत आहे पुलाव बनवायला. तर चला तुमच्यासोबत मी थोडक्यात रेसिपी शेअर करते. तर मोठी इलायची, छोटी इलायची, लवंग आणि परत दालचिनी आणि तेजपत्ता आणि जिरा हे सर्व घेतलेले खडे मसाले. आणि लवंग वगैरे थोडेसेच घ्या, जेणेकरून ते खूप गरम असतं बघा. आणि लहान पोरं खात असतील तर थोडेसेच घ्यायचे. आणि त्यानंतर ना 2 मोठे साईजचे मी कांदे घेतलेले. कांदे आपण जेवढं टाकू तेवढं छान लागतो बघा भात. आणि कांदे मस्त असे फ्राय झाले का नाही तर अद्रक लसण वाटून घेतलेलं मी, तर ते सुद्धा आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही किती क्वांटिटी करताय त्याप्रमाणे तुम्ही सर्व गोष्टी घ्या. तर माझं पूर्ण ते कुकर भरून मी घेत होतो, म्हणजे तरी पण 1-1.5 ग्लास मी घेतलेले बासमती तांदूळ, तर त्या हिशोबाने मी सर्व गोष्टी घेतलेल्या आहे. आणि एक टोमॅटो टाकला लांब लांब चिरून बारीक. आणि त्यानंतर टाकत आहे थोडीशी हळद आणि आपलं कश्मीरी लाल मिर्च पावडर. ही बेडगी मिरची आहे, ही काय तिखट नाही जास्त, त्यामुळे फक्त थोडंसं कलर छान दिसतो भात त्यामुळे. आणि त्यानंतर ना इथं टाकलेलं होतं मी आपला घरचा येसूर टाकलेला थोडासाच, कारण की तो खूप तिखट आहे पण त्याने टेस्ट येतो बघा खूप, त्यामुळे ते टाकलं. नाही तर तुमच्याकडे एव्हरेस्ट मसाला असेल ना ते पण टाकलं तरी चालेल. आणि त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला मटर आणि तांदूळ मी भिजवून ठेवलेले एक म्हणजे सर्व प्रिपरेशन करायच्या अगोदर. तर मस्त असं आपल्याला आता हलवून घ्यायचं आहे. आणि पाणी लगेच आपल्याला कधीच ओतायचं नाही, एक 5 मिनटं तरी छान असं हलवून घ्यायचं आहे भाताला मसाल्यात.
आणि त्यानंतर ना पाणी टाकायचं आहे. तर बघू शकता मस्त अशी तरी आल्यावानी दिसतीये, पण खरं सांगते खूप टेस्टी झालेला. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा आणि झटपट होत असतो. आणि खूप दिवस झालं मी केला पण नव्हता आणि आज मला काही एवढं भूक पण नव्हती, त्यामुळे म्हणलं लाईटली जेवण करायचं आज. तर त्यासाठी मी हे असंच करून घेतलेलं. आणि मस्त आता 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आपल्याला. आणि त्यानंतर ना मग मी जे आपल्या किचनवर पसारा वगैरे झालेला थोडाफार, कसं मी भांडे वगैरे तर घासूनच घेतलेले, आणि पण मग आता हे जे राहिलेले ते पण मी करून घेते लगे हात. म्हणजे कसं आहे, आपण दुसरीकडे परत TV वगैरे बघत बसलो ना मग ह्या गोष्टी राहून जातात आणि ते नंतर डबल आपल्यालाच करावं लागतं. त्यामुळे लगेच त्याच वेळेस करून घेतलं ना तर टेन्शन नाही राहत. आणि त्यानंतर मी करत आहे शिरा, कारण की कसं आहे मयंक तर भात खाणार नाही मला ते माहितीच आहे, त्यामुळे म्हणलं थोडं गोड पण आणि देवाला पण गोड नैवेद्य दाखवायलाच लागतो. तर मस्त असं मी आता शिरा करून घेत आहे. तर मी रवा पहिला छान असा लाल भाजून घेतला आणि त्यानंतर त्यात टाकलेले तूप 3-4 चम्मच आणि मस्त त्यात आणि एक आपले हे टाकलेले बदाम कापून आणि मस्त त्याला पण फ्राय करून आता पाणी टाकून घेत आहे. आणि सर्वांची शिरा करायची पद्धत वेगवेगळी आहे, तर मी अशा प्रकारे करते, पण खरं सांगते खूप छान लागतो बघा. आणि त्यानंतर ना त्यात टाकत आहे आता मी साखर. तर आपल्याला गोड किती हवं आहे त्यानुसार टाकायचं. पाणी पूर्ण सुकून गेल्यावर तर पाणी आपल्याला एवढं टाकायचं आहे शिऱ्यात की जेणेकरून आपला जो रवा आहे तो नरम झाला पाहिजे. आणि त्यानंतर ना आपली साखर टाकायची आहे आणि परत 1 चम्मच वरून तूप टाकायचं आणि इलायची टाकायची. तर मस्त असं माझा शिरा पण बनवून झाला आणि खायलासुद्धा खूप छान टेस्टी मोकळा झालेला शिरा. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा.
तर माझा स्वयंपाक वगैरे करून झालेला आहे. आता काय नाही, शिट्टी थंड झाली ना त्यानंतर ना मग देवाला नैवेद्य दाखवणार आहे. आणि शिरा बघू शकता तुम्ही किती मस्त असं झालेलं आहे छान. आणि चला आता मी नैवेद्य वगैरे दाखवते, त्यानंतर ना मग उपवास सोडणार मी. तर ब्लॉगवर कंटिन्यू बनवून राहा.
तर इथं झालेला माझा भात तर मी शिट्टी काढून घेतलेली, कारण की वेळ पण खूप झालेला, 8 वाजून गेलेले आणि पोरांनासुद्धा भूक लागलेली. आणि रोज माझी हीच म्हणजे रोजचा आमचा टाईम आहे 8 वाजेपर्यंत जेवण करायची, त्यामुळे भात पण आपला शिजलेला आणि मस्त झालेला. बघू शकता तुम्ही, मस्त मोकळा असा आणि खायलासुद्धा टेस्टी झालेला. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर बघू शकता किती भारी झालेला आहे.
तर चला आता मी उपवास सोडून घेते आणि या तुम्ही पण जेवायला. साधं सिंपल केलेलं आहे आज, काय जास्त हेवी केलं नाही. हां बघा मयंक देतोय तुम्हाला.
लय आगाव झालाय मग. <laughs> चला तर मग मी जेवण केल्यावर भेटते तुम्हाला. तर जेवण वगैरे सर्व काही झालेलं आहे माझं. आता आम्ही चाललोय वरी आणि वरी चक्कर मारणार आहे आता थोडा वेळ. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला पण विसरू नका. तर बाय, टेक केअर, काळजी घ्या. आणि इथं बघा पोरांची मस्ती चालू आहे. ह्यांना दिवस कम पडतो मस्ती करायला. चला बाय.
टेक केअर. आम्ही दोघं जेवण केलं आता. आता मी वरती चाललोय. आता आम्ही दोघं वरती जाणार माहिती. लाईक करो, कमेंट करो, ठीक आहे. चल.